आपले चॅनल, आपला आवाज, Kokan 24 तास.
डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत रत्नागिरी येथे असलेल्या सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र रत्नागिरी अंतर्गत एक प्रेक्षणीय असे मत्स्यालय आणि मत्स्य संग्रहालय विद्यार्थी आणि पर्यटकांकरिता झाडगाव रत्नागिरी येथे सुरू आहे. या मत्स्यालय आणि संग्रहालयास भेट देणाऱ्या पर्यटकांनी डिजिटल पेमेंट करण्याची सुविधा निर्माण करण्याची विनंती केली होती. त्यानुसार पर्यटक आणि विविध कार्यालयीन पेमेंटकरिता डिजिटल पेमेंट करण्याची सुविधा सुरू करण्यात आली आहे. त्याचा शुभारंभ संशोधन केंद्राचे प्रमुख आणि वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी डॉक्टर आशिष मोहिते यांच्या हस्ते पूजा करून POS मशीनचे उद्घाटन करण्यात आले आहे.
पाणी नाही लावलं का?
यावेळी डिजिटल पेमेंट प्रणालीद्वारे प्रथम तिकीट डॉक्टर स्वप्नजा मोहिते यांना देऊन सुरुवात करण्यात आली.
इथे आले 20 रुपये तुम्हाला ना?
नाही, नाही, आता ते पेमेंट करणार ना, दाखवणार आणि
सक्सेसफुल आलं की दाखवा असं कॅमेरा.
केलं नाही ते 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 QR code
केलाय.
फोटो काढलाय.
झालं झालं, आलं हे.
झालं.
हे असं एक फोटो काढा.
झालं, ते आली प्रिंट म्हणजे झालं सक्सेसफुल आपलं.
आलं आलं.
आलं आलं झालं.
आता हे प्रिंट मार ते नाही, त्याची प्रिंट मार तिकिटाची. ओके का?
तिकीट याचा फोटो काढ.
अजून एक काढ.
नंतर कॅन्सल करायची, कॅन्सल करायची.
अजून एक काढ, अजून एक काढ.
हेच तिकीट.
ते नाही तिकीट.
तिकीट नाही, तिकीट काढा.
हे नाही तिकीट.
कॅन्सल करायचं ते नाही.
ही पावती तुम्हाला.
ही पावती.
पावती.
हे तिकीट, हे पैसे दिल्याची पावती आणि हे तिकीट.
आणि हे तिकीट.
अरे, आता या दोन्हीचा फोटो काढा.
दोन्हीचा फोटो काढ.
ते काढ देऊ आली तुला का बघायला.
पर्यटकांनी UPI payment, debit किंवा क्रेडिट कार्डद्वारे पेमेंट करून या सोयीचा सर्व पर्यटकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन डॉक्टर आशिष मोहिते, वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी यांनी केले. डिजिटल पेमेंटकरिता आवश्यक POS machine भारतीय स्टेट बँक रत्नागिरी यांनी निशुल्क पुरविल्याबद्दल त्यांचे विशेष आभार मानण्यात आले. या मत्स्यालयामध्ये गोड्या पाण्यातील माशांचे ॲक्वेरियम, निमखारे आणि खाऱ्या पाण्यातील मत्स्यालय तसेच प्लांटेड ॲक्वेरियम यांची सुंदर मांडणी आणि सजावट करण्यात आली आहे. या मत्स्यालयामध्ये गोड्या आणि सागरी पाण्यातील जवळपास 90 माशांच्या प्रजाती प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आल्या आहेत. मत्स्य संग्रहालयामध्ये विविध 254 जलचर प्रजाती रसायनामध्ये जतन करून ठेवण्यात आले आहे, तर विविध शंख शिंपल्यांच्या 250 प्रजाती प्रदर्शनामध्ये ठेवल्या आहेत. मत्स्य संग्रहालयातील डॉल्फिन मासा, 40 फुटी लांबीचा देवमासा सांगाडा आणि 50 वर्षांहून जास्त काल जतन केलेले कासव हे पर्यटकांचे विशेष लक्ष वेधून घेतात. सदर ऑनलाईन पेमेंट प्रणाली सुरू करण्याकरिता डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे, संशोधन संचालक डॉक्टर पराग हळदणकर तसेच सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र रत्नागिरीचे वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी डॉक्टर आशिष मोहिते यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. तसेच डॉक्टर आसिफ पागारकर, सहयोगी संशोधन अधिकारी आणि प्राध्यापक डॉक्टर हरीश धमगये, अभिरक्षक आणि प्राध्यापक, प्राध्यापक नरेंद्र चोगले, प्राध्यापक सचिन साटम, प्राध्यापक कल्पेश शिंदे, सहाय्यक संशोधन अधिकारी श्री व्ही. आर. सदावर्ते, जीवशास्त्रज्ञ तसेच श्री रमेश सावर्डेकर, वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, श्री महेश किल्लेकर, यंत्रचालक बोट आणि श्री दिनेश कुबल, बोटमन, श्री जाई साळवी, वरिष्ठ लिपिक, श्री सचिन पावसकर, लिपिक, श्री मनीष शिंदे, मत्स्यालय यांत्रिक, श्री सुहास कांबळे आणि श्री राजेंद्र कडव, शिपाई, श्री प्रवीण गायकवाड, क्षेत्र संग्राहक, श्री सचिन चव्हाण, मजूर, श्री स्वप्नील आलिम, श्री तेजस जोशी, श्री योगेश पिलनकर, श्री उल्हास पेडणेकर, श्री दर्शन शिंदे आणि श्री प्रशांत पिलनकर यांनी विशेष परिश्रम घेतले. डॉक्टर आसिफ पागरकर यांनी डिजिटल प्रणालीचा पर्यटकांनी लाभ घ्यावा असे आवाहन केले.
सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र इथं मत्स्यालय आणि संग्रहालय आहे. इथं अनेक पर्यटक भेटी देत असतात. भेटी देत असताना त्यांना सुट्ट्या पैशाची चणचण भासते. या डिजिटल युगामध्ये लोकांना ऑनलाईन पेमेंट करता यावं यासाठी ह्या केंद्राने डिजिटल मशीन इथं उपलब्ध करून दिलेली आहे. या डिजिटल मशीनचा सगळ्यांनी लाभ घेण्यात यावा.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Kokan 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.